नमस्कार, GARJA RAIGAD साद संवादच्या आपला नगरसेवक या सत्रामध्ये प्रभाग क्रमांक चार चे उमेदवार भूषण कडू यांचं स्वागत आहे. भूषणजी, आता तुम्ही निवडणुकीला दोन हजार पंचवीसच्या सामोरे जातात नगरपालिकेच्या, तर हे नगरपालिकेच्या सामोरे जात असताना मतदारांसमोर तुम्ही कोणता विजन घेऊन जाताय?
सॉरी. नमस्कार, मी भूषण पांडुरंग कडू, प्रभाग क्रमांक चार ब मधून मी प्रथमच उमेदवारी लढवत आहे. माझी निशाणी धनुष्यबाण आणि सर्वप्रथम मी मला या कार्यक्रमाला बोलवलं यासाठी मी प्रथम GARJA RAIGADचे व त्यांच्या टीमचे तसेच आमचे मोठे बंधू संतोषजी यांचे मी आभार व्यक्त करतो. विजन हां नगर नगर नगरसेवकाच्या कार्य, अधिकार आणि कर्तव्य, येणाऱ्या सर्व योजना, नागरिकांसाठी असणाऱ्या मूलभूत सुविधा प्रभाग चारमध्ये कोणतेही भेदभाव न करता पोहोचवणे. माझ्या या प्रभागात प्रभाग चारमध्ये अजूनही बऱ्याचशा बराचसा भाग असा की नगर परिषदेच्या योजनापासून हा वंचित राहिलेला आहे. ते नियोजन प्रभागाच्या प्रत्येक स्तरावरती आणि नागरिकांना मिळावे ही माझी जास्तीत जास्त प्रयत्न असेल आणि प्रयत्नशील असेल मी या गोष्टीसाठी. निवडून आल्यानंतर प्रथमतः पेणकरां पेणमधील माझ्या माझ्या प्रभागातील चारमध्ये सेपरेट पाण्याची टाकी हा पहिला प्रयत्न असेल की माझ्या जनतेला, माझ्या मतदाराला पाण्याची समस्या हा राहणार नाही यासाठी मी प्रयत्नशील राहील. दुसरी विषय असेल तो घंटागाडीचा, की रोज घंटागाडी जात नाही, त्यासाठी मी प्रयत्नशील राहील की रोज घंटागाडी जाईल यासाठी हा माझा पहिले पहिला मुद्दा राहील की हा पूर्ण करण्याचा, या समस्येचे निवारण करण्याचा प्रय प्रयत्नशील राहील
भूषणजी, पेण हा शहर तसं पाहिलं तर एक ऐतिहासिक शहर आहे, परंतु भविष्याचा विचार करताना आपण पेण शहराकडे कोणत्या नजरेने पाहतात?
मी. गणेश मूर्ती कला हा आपला आत्मा आहे. पेण हा गणेश मूर्तींचा आपला माहेरघर ओळखला जातो. पेणमध्ये छोटी खाणी इंडस्ट्री आहे, तसेच बरेच पेणकरांची जीवनचर्या ही यावरची अवलंबून आहे. या कलेला आणि व्यवस्थापनेला उंच अशी भरारी घेण्यासाठी एखादा पर्यटन प्रकल्प असणे गरजेचे आहे. हे पेणचे भविष्य असावे. विकसित पेण करण्यासाठी प्रत्येक प्रभाग हा विकास विकासलेला असावा. एक एक प्रभाग विकास एक एक प्रभागाचा विकास झाला तर पेणचा विकास होऊ शकतो, हे माझं मत आहे.
भूषणजी, तुम्ही आता निवडणुकीला सामोरे जात असतात, आता काही प्रमाणात प्रचार पण तुमचा झाला असेल, तुम्ही दारोदार जातात, पण मतदारांनी तुम्हाला मत का द्यावं असं तुम्हाला वाटते?
नक्कीच अ, मी मला सांगायला आवडेल की मी आज निवडणुकीच्या तोंडावरती मतदारांसमोर जात नाही असं वाटतंय का तुम्हाला? मी गेले आठ वर्ष या प्रभागात विविध कार्यक्रम, समस्या, अ, कला, क्रीडा, आरोग्य असे आयोजन केले आहे. या माध्यमातून अ, मला सांगायला नक्कीच आवडेल की मी हे काम करत असताना मला प्रशासकीय अनुभवही मिळाला. तेथील जनमानसांचे प्रश्न कळाले, त्यांचा अ, काय नक्की प्रॉब्लेम्स आहेत, समस्या आहेत ह्या कळाल्या. अ, आपण एखादा विचार विचार करतो की विरोधकाला विरोध करण्यासाठी दगड मार मारण्यापेक्षा तोच दगड रस्त्यावरती पडलेल्या खड्ड्यांमध्ये टाकून तो बुजवावा, हा माझा पॉझिटिव्ह अप्रोच मानतो मी.
नाही, चांगला आहे तुमचा विचार आहे, बरोबर आहे. काय उगीच विरोधाला विरोध करण्यापेक्षा एक आता तुमचा प्रचार चालू असताना मी ही गोष्ट बघितली, तुमच्या मागं महिला मंडळ खूप आहे, ह्याचं कारण?
अ, आत्ताच्या कंडिशनला बघायला जाल तर मी जो त्यांच्यामध्ये मिसळलेला आहे की एक मला मुलाप्रमाणे ते मानतायत की आमच्या घरातला माणूस निवडून यावा, कुठला बाहेरचा नको, आमच्या इथलाच आमच्या हक्काचा माणूस यावा. आणि ते महिला नाही तर लहान मुलापासून माझ्या प्रचाराला येत आहेत की जीवाभावाचा मी त्यांच्या आमचा आहे आणि घरातला माणूस आमचा उभा आहे, ह्या दृष्टिकोनातून सगळे माझ्यासोबत आहेत. आणि ते शेवटच्या क्षणापर्यंत, मी झोपेपर्यंत ते बसलेले असतात, दादाला काय होता कामा नये, दादाची सीट आली पाहिजे ह्यासाठी प्रयत्नशील आहेत सगळे.
भूषणजी, मी एक गोष्ट अशी मुद्दामून विचारतोय, तुम्ही आज निवडणूक लढत आहात, पण असं काय झालं किंवा असं कोणती कामं अगोदरच्या नगरसेवकांनी केली नाही म्हणून तुम्ही आज उभे आहात?
अ, काय बोलू तुम्हाला आता, त्यांनी काही कामं केली नाहीत म्हणून मी आज तुमच्यासमोर बसलेलो आहे, बरोबर ना?
बरोबर आहे,
त्या नगरसेवकांनी जर कामं केली असती तर मी तुमच्यासमोर आज इथे तुमच्या ह्याला बसलो नसतो.
बरोबर आहे.
विकासाच्या युगात, आत्ताच्या ह्या विकासाच्या युगात केंद्र सरकार, राज्य सरकार जोमात काम करत आहे. सर्वत्र पूल, हायवे ह्या गोष्टी होत आहेत, पण याच्या उलट माझ्या प्रभागामध्ये बघायला जाल तर चित्र हे उलट आहे. या प्रभागामध्ये खड्ड्यांपासून रस्त्यांची अवस्था, पाण्याची अवस्था पूर्णपणे बिकट आहे. काही काळापूर्वी मी सोशल मीडियाद्वारे, रील्सद्वारे रील्स केल्या. त्या माध्यमातून मी खड्ड्यामधनं होड्या सोडल्या, खड्ड्यामध्ये होड्या सोडल्या, म्हणजे आपलं बालपण आठवलं मी. त्यानंतर खड्ड्यामध्ये मासे पकडून दाखवले. आणि ते करत असताना काही पावसाळ्यामध्ये बघायला जाल तर खड्ड्यामधलं पाणी आणि नळाचं पाणी हे सारखंच दिसतं. मग ते विचार करतो की हे पाप नक्की कोणाचे, आपण टॅक्स भरणाऱ्या जनतेचे की आपण निवडून दिलेल्या शांत नगरसेवकाचे? हा आपल्याला विचार करण्यासारखा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तसं अजून पुढे बघाल तर मी ज्या प्रभागात, प्रभाग नंबर चारमध्ये आहे, डोंगरीवरती आमच्या डोक्यावरती पाण्याची टाकी आहे, परंतु ती पाण्याची वाट बघणाऱ्या माझ्या आया बहिणी ह्या फक्त ते पाण्याची वाट बघत असतात. म्हणजे डोक्यावरती टाकी असून सुद्धा खाली पाणी कधी येईल ह्याची ह्याही विचार करत असतात. रोजचे म्हणजे फोन चालू असतात की दादा पाणी आलं नाही, कमी दाबाने पाणी, पाण्याला पाण्यामध्ये जंतू येतात भरपूर. तसं बघायला जाल तर आपल्या वाढत्या लोकसंख्येमध्ये पाण्याची टाकी ह्या प्रभागामध्ये सेपरेट म्हणजे वेगळी बसवली जावी, ही आता आपण ही पुढच्या ह्याच्यामध्ये म्हणजे आपण नगरसेवक झाल्यानंतर प्रयत्न करणार आहोत. अजून तसं बघायला जाल तर प्रभाग चारमध्ये पॉश वस्त्या आहेत आमच्या, मोठमोठ्या बिल्डिंग्स आहेत, पण त्यांच्या समोरच्या रस्त्यांची दुर्दशा म्हणजे दुर्दशा अशी आहे की दिसते छान, पण समोर बघायला जाल तर सगळं खड्डामय, रस्त्यांची द याची दाणादाण झालेली आहे. दुसरी गोष्ट बघायला जाल तर पेणमध्ये म्हणजे पाऊस चालू झाला आपल्या प्रभाग इथे पावसाळा चालू झाला तरी आमच्या सप्ताश्रामध्ये सप्ताश्रा देवी आहे, दुसरं दाताराळीमध्ये राम मंदिर आहे. या ठिकाणी पाणी अशा प्रकारे तुंबतं की गाड्या अर्ध्या भरून म्हणजे गाड्या जाऊ शकत नाही, असं अशी परिस्थिती होती. तर ही परिस्थिती आपल्याला बदलायची आहे. परत कित्येक ठिकाणी घंटागाडी ही दररोज जात नाही. गेले आठ वर्ष मी काम करत असताना बघतोय की प्रत्येक आळीवाईज ही घंटागाडी एक दिवस आड, दोन दिवस आड अशी जाते. तर तो आपल्याला बदल घडवायचा आहे की दररोज माझ्या आया बहिणींना हा त्रास झाला नाही पाहिजे. कचरा जो तिथे आपल्याला केंद्र सरकार राज्य सांग सरकार सांगतं की स्वच्छ पेण, स्वच्छ सुंदर आपला प्रभाग झाला पाहिजे, ही आपल्या इथे दिसत नाही आहे परिस्थिती. दुसरी गोष्ट बघायला झालं तर ह्या गोष्टी कचऱ्यापासून पाण्यापासून ह्या गोष्टी जर आपल्या नगरसेवकांनी इथल्या केल्या असत्या तर मला ह्या निवडणुकीला समोर जाताना तुम्ही बघितलं नसतं. परंतु ह्या मला आता बदल घडवायचा आहे आणि पेणकरामधले पेणमधली माझ्या प्रभाग चारमध्ये हा बदल नक्की घडणार आणि यापुढे ह्या समस्या त्यांच्यापुढे येणार नाहीत ही मी लक्ष हे करणार.
भूषणजी, शेवटाकडे जात असताना तुम्ही आता निवडणुकीला सामोरं जातात, तर माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या मतदारांना काय आव्हान करणार आहात?
मी आवाहन करतो की प्रभाग चारमधून शिवसेनेच्या धनुष्यबाण बाण या चिन्हावरती निवडणूक लढवत आहे. या प्रभागाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी एक मत आपल्या धनुष्यबाणाला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जन्मभूमी पेण.
भूषणजी, तुम्ही आलात, आमच्याशी चर्चा केलात आणि तुमचा विजन सांगितलात का तुम्हाला निवडून द्यावं, तर अशाच चर्चेला तुम्ही निवडून आल्यावर पुन्हा या, आपण बोलू. धन्यवाद.
नक्कीच नक्कीच.